तो हृदयात येतो, कधी डोळ्यात येतो, कधी तो सल घेऊन येतो, कधी एकदम अस्सल होऊन येतो. असं सगळं तिचं जे आहे ना, तर ते बघताना वाचताना आपलं एक कविता वाचून पुढे जाता येत नाही हो. जेव्हा कविता तुम्हाला गुंतवून ठेवते ना, तो चांगला कवी. नाही तर हा कळलं कवीला काय म्हणायचं आहे, कवीला टिपर काय नाही म्हणायचं, तुम्हाला काय कळलं ते सांगा, कवीला काय म्हणायचं आहे कशाला पाहिजे. तर मी जाऊन काय तिला विचारलं नाही, पल्लवी तुला या कवितेत काय म्हणायचे बरे. मुलाखत घेणारे असे मुलाखत घेतात, लहानपणी तुम्ही काय करत होतात, आता लहानपणी लहानपणी काय करणार तेच करणार ना, हे उगाचच प्रश्न विचारत बसतात. तसं कविता नाही आहे, तिची कविता आत मुरत जाते, तिची कविता आपल्याला डोळे मिटायला लावते. आणि हे ज्यावेळी होतं ना त्यावेळी लक्षात घ्या, एक एक कविता म्हणजे एक एक मोठ्या ग्रंथाचा अध्याय असतो, ते संपत नाही. जेव्हा कविता वाचून संग्रह संपतो ना, समजायचं तो कवी फार चांगला नाही आहे. आणि ज्याच्या कविता पुन्हा पुन्हा अस्वस्थ करतात आणि वेगवेगळे अर्थ येतात त्यातून, आज वाचलं वेगळं काहीतरी जाणवलंय, उद्या वाचलं वेगळं काहीतरी जाणवलंय, हे सगळं ज्यावेळी आपल्याला जाणवते ना, त्या ते कवी आणि तसे 70 कवी वसईतले यादीत छापले, याची पण 70 आहे. आणि तू 700 कार्यक्रम केले असं मगाशी म्हणाला आणि माझी कोणी दखल घेतली नाही. मला सांगायचं मराठी भाषा मंत्री माझा मित्र आहे उदय सामंत, आता काय करणार त्याला, कधीतरी पुढच्या महिन्यामध्ये त्याला भेटून आपण सांगू की असं असं करायचं आहे, पण तो समारंभ मोठा होईल तेव्हा मला विसरू नको. <laughs> तर असं जे आहे की तो पावसाला पण रंग आहे. आपण म्हणतो ना, पाणी तेरा रंग कैसा जिसमें मिलाए वैसा, पण ही पावसाला पण रंग देते, कारण पावसाचं अंतरंग हिला माहिती आहे. हा जो ऋतू आहे ना, मगाशी मी का म्हटलं असं, हा लहरत येतो, हा धोधो येतो, हा मुसळधार येतो, हा एकमेव ऋतू आहे की ज्याला अनेक विशेषणं लागतात. थंडी फक्त कडक असते किंवा कडक ऊन असतं, पण पाऊस धोधो येतो, मुसळधार येतो, रिमझिमत येतो, फार काही कोण बोलायला लागला की रिपरिपतो, असं पण असतं त्याचं. ही जी सगळी विशेषणं ज्यावेळी पावसाला लावतो त्यावेळी तो खरोखरच सृजनाचा ऋतू असतो, कारण एकोहम बहुश्याम फक्त सृजनात होतं.
आणि हे हिला कळलेलं आहे. त्यामुळे हिची मला थोडीशी कळलेली कविता आपणास कळावी म्हणून मी ही ती तिचे अर्थ उलगडून दाखवतो. मी म्हटलं ना मगाशी, लपवलेलं खूप असतं कवितेमध्ये. या कवितेत काय लपवलंय बघा, तुमच्या असं लक्षात येईल, तिलाही माहिती असेल की नाही बघा. ते कधी कधी असं असतं की कवीला माहिती नसतं आपण काय लिहून गेलोय. आता बघा, कधी कधी ना लहान मुलं इतका सुंदर अभिनय करतात ना, मोठ्यांना पण जमत नाही हो, पण त्याला काय आठवत नाही, त्याला माहिती नसतं आपण काय केले. तसं झालंय आभाळाची पापणी. पहिलं शीर्षक तुम्हाला वाटेल की ते एक प्रतिमा आहे, आभाळाची पापणी. आता आभाळाची पापणी म्हटलं काय लक्षात येतं डोळ्यात? आकाशात डोळे दिसतात आपल्याला, आणि नुसती पापणी मिटलेली नाही, पापणी प्रत्येक वेळी मिटत नाही, उघडझाप उघडझाप करते. ती उघडझाप केलेली पापणी आहे आणि त्या पापणीतले अश्रू ते तरळलेले डोळे, थोडंसं पाणी आल्यावर डोळे जितके सुंदर दिसतात ना, तेवढं घळाघळा आल्यावर नाही दिसत. म्हणून पुरुष रडतानाचे डोळे सुंदर असतात, बाई रडतानाचे नाही. हा, त्या दाबलेला कड असतो ना, तो येतो ज्यावेळी त्याचे डोळे फार सुंदर असतात, त्यावेळी त्याची बायको बघत नाही त्याच्याकडे, बघायला पाहिजे. आणि बायकांना काय नुसतं निमित्तच हवं असतं. इथल्या सगळे सज्जन स्त्रिया सोडून. आभाळाची पापणी दचकून उठते हल्ली. हां, हल्ली आभाळाची पापणी मी आधी वाचतो आणि तुमच्या मनात काय अर्थ येतात मला बघू द्या. आभाळाची पापणी दचकून उठते हल्ली, पाऊस जसा सांडतो कधीही कुठेही कसाही. कैकदा समजावले त्यालाही, तिमिरात भयभीत होते रात्रही हल्ली. काय सांगू तुला कधी कुठेही वीज शहारते कशी. लाज पांघरून धरती ही ओशाळते हल्ली, लाज पांघरून धरती ओशाळते हल्ली, आभाळाची पापणी दचकून उठते हल्ली, पाऊस जसा सांडतो कधी कुठे कसाही. अवघडून जातात चांदण्या आणि चांदवाही, मग उडू पाहतो ढगांची उशी, या कुशीवर त्या कुशीवर, पाऊस जसा सांडतो कधीही कुठेही कसाही.